नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओचा कुठलाही वाईट उद्देश नाही आहे, ठीक आहे. या व्हिडिओचा उद्देश कुठलाच वाईट नाही, परत एक वेळा सांगतो, फक्त तुम्हाला नॉलेज आणि माहिती द्यायचा उद्देश या व्हिडिओचा आहे आणि तुमचा फायदा मी करून देणार आहे या व्हिडिओमध्ये 100%. पहिली गोष्ट, या व्हिडिओचा उद्देश हा चांगला आहे, ठीक आहे, वाईट नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, मी तुमचा फायदा करून दिल्याशिवाय राहणार नाही. मी तुमचा फायदा या व्हिडिओमध्ये 100% तुमचा फायदा करून देणार आहे, जेणेकरून तुमच्या लाईनची बचत होईल, तुम्हाला लाईनचं बिल कमी येईल, ठीक आहे. फक्त तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला समजीन की लाईनचं बिल या ठिकाणी लाईनचं बिल कसं कमी आणायचं, ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा भावांनो, ठीक आहे. आता हे बघा, अशा प्रकारचं लाईनचं मीटर असते प्रत्येकाच्या घरी, ठीक आहे. अशा प्रकारचं लाईनचं मीटर असते. पण आजकाल काय झालं मित्रांनो, म्हणजे तुमचं लाईनचं जे हे आहे, काय म्हणतो आपण त्याला, हे बघा, अशा प्रकारचं मीटर असते. तर तुमच्या लाईनचं आजकाल ऑनलाईन ॲप आलेलं आहे, ठीक आहे. एक मिनटं मित्रांनो, मला तुमचे 10 मिनिट, तुमचं एक सेकंड घेतो मी. मित्रांनो, आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द सांगतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. कशाची? सरकारी योजनेची. तर भावांनो, तुम्हाला सुद्धा सरकारी योजनेची माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे, ठीक आहे. प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे, ठीक आहे. आणि मी अनुदान टाकत असतो, सरकारी अनुदान कसं घ्यायचं, मी तुम्हाला युक्तिवाद सांगत असतो, युक्तिवाद कसा करायचा, अशा अनेक गोष्टी तुम्हाला सांगत असतो, ज्या की शेतकऱ्याला समजा साधारण शेतकऱ्याला माहिती नसतात, ठीक आहे. तर खूप खूप महत्त्वाचा चॅनल आहे मित्रांनो माझं, ठीक आहे. आणि मग मदत जर करायची असली तर एवढीच मदत करजा की तुमच्या व्हॉट्सअपवर शेअर करजा 4-5 शेतकऱ्यांना किंवा 4-5 लोकांना, 4-5 सर्वसामान्य लोकांना, गरीब लोकांना, ठीक आहे, त्यांना माहिती होऊन जाईल चॅनल आपलं, ठीक आहे. असो, चला तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि कोपऱ्यात लाईकचं बटन लाईक करा, ठीक आहे. आणि घंटी या व्हिडिओची, या चॅनलची ते लाईक ऑन करून ठेवा, जेणेकरून मी पुढे अशी कुठली व्हिडिओ टाकेन महत्त्वाची तर ते तुम्हाला माहिती झाले पाहिजे, ठीक आहे. असो, तर हे बघा, आता अशा प्रकारचं मीटर असते प्रत्येकाच्या शेतामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या तुमच्याजवळ असतेच, ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं माहीत आहे काय, व्हिडिओ लक्ष देऊन आहे का, <clears throat> तुम्हाला सांगणार आहे मी कशाप्रकारे आपण शाळा म्हणजेच कशाप्रकारे आपल्या विजेची बचत या ठिकाणी करू शकतो आणि या व्हिडिओचा उद्देश चांगला आहे, ठीक आहे. तर चला कान खोलून आता हा व्हिडिओ बघा आणि या व्हिडिओची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे, काहीच काळजी करायचं काम नाही मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांची लाईन या ठिकाणी वाचली पाहिजे आणि मदत झाली पाहिजे, ठीक आहे. <clears throat> तर मित्रांनो बघा, आतापर्यंत काय होतं, ऑनलाईनचा जमाना नव्हता, ऑनलाईनचा जमाना हा नव्हता आतापर्यंत, ठीक आहे. तर मग काय होतं, आपण लाईनच्या ऑफिसमध्ये जात होतो, लाईनच्या ऑफिसमध्ये जात होतो, लाईनचं बिल भरत होतो. परंतु आता काय झालं मित्रांनो, आता विषय असा झाला, आपण ऑनलाईनसुद्धा करू शकतो. काय म्हटलं, आपण ऑनलाईनसुद्धा आता आपलं काम करू शकतो. ठीक आहे. त्याच्यामुळे काय त्याच्या ऑनलाईन करू शकतो. त्याच्यामुळे विषय असा आहे मित्रांनो, ऑनलाईन काही ॲप आलेले आहेत मार्केटमध्ये, ठीक आहे, महावितरणचेच, ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमची घरूनसुद्धा आता ॲप, मी तुम्हाला हे सांगत नाही तुम्ही फ्रॉड ॲप घ्या असं काय, तुम्हाला मी आणि हे बघा, वाईट कुठलीच खराब ॲप, अधिकृत ॲपच डाउनलोड करा. जे ॲप महावितरणचे आहेत, सरकार मान्य आहेत, असेच ॲप डाउनलोड करा. चुकीचे ॲप डाउनलोड करू नका, कारण मला तुम्हाला काही वाईट मार्गदर्शन, वाईट गोष्ट सांगायची नाही आहे, जेणेकरून तुमचं नुकसान झालं पाहिजे, ठीक आहे. आणि मी वाईट माहिती मला द्यायचीच नाही मला सबस्क्रायबर्सला. हजारो लोकांनी मला सबस्क्राईब केला आहे. मी फक्त तुम्हाला फायदा करून देतो, मग लाईनचं बिल कमी होईल, आणि ते पण सरळ मार्गाने, चांगल्या मार्गाने लाईनचं बिल कसं कमी होईल हे सांगत आहे, की वाईट गोष्टी सांगत नाही आहे की लाईनच्या मीटरमध्ये तुम्ही अमकं करा, टमकं करा, असं करा, चुकीचा मार्ग नाही. जे आहे ते खरं आहे आणि चांगला मार्ग सांगत आहे, वाईट काहीच नाही. हे बघा, मला फक्त तुम्हाला हेच सांगायचं आहे, लाईनचं बिल जर तुम्हाला कमी करायचं असेल तर आपण स्वतःच्या हाताने त्या ठिकाणी ॲपमधून आपण रेटिंग लावू शकतो, ठीक आहे. खुद मालक खुद चालक, खुद मालक खुद चालक. ऑनलाईन ॲप घेऊन ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून आपण स्वतः या ठिकाणी जे तुमच्या लाईनचं बिल आहे तुम्ही भरू शकता. त्याचबरोबर जे रेटिंग आहे याची लाईनची, ठीक आहे, तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, हे जे आहे, ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला समजते लाईनचं बिल किती आलं, याचे आकडे वगैरे असतात, ठीक आहे. इथं हे बघा, इथं आकडे वगैरे असतात. तर असे जे लाईनचं मीटर आहे, तर हे तुम्हाला फक्त घरच्या घरी ऑनलाईन ॲप्सवर भरायचं आहे, ठीक आहे. हे जर तुम्ही घरच्या घरी केलं ना मित्रांनो, तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुम्हाला खूप फायदा होईल, खूप स्वस्त पडेल आणि लाईनचं बिल तुम्हाला काय तेवढं येणार नाही, ठीक आहे. हा याच्यावर आपला फायदा आहे भावांनो, ठीक आहे. तर बस तुम्हाला हेच म्हणायचं आहे मित्रांनो की अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन करा. ऑनलाईन जर तुम्ही केलं ना तर तुमचा खूप लाईनचा या ठिकाणी फायदा होईल मित्रांनो, ठीक आहे. आणि आता स्मार्ट हे काढायच्या मागे लागलेले आहेत, स्मार्ट मीटर काढायच्या मागे लागले आहे मित्रांनो, ठीक आहे. असो, त्याच्याकडे तुम्ही काही एवढं लक्ष देऊ नका. फक्त ऑनलाईन करायला शिका. तर मान्य आहे तुमच्याकडे मोबाईल नाही आहे, परंतु तुमच्या मुलांना म्हणा, हे तुम्ही प्रयत्न करून पहा, मुलाला भावाला वगैरे सांगा की बा ऑनलाईन कर बा, स्वस्त पडते म्हणा, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही प्रयत्न करा मित्रांनो, निश्चितच तुमचा फायदा होईल. आणि हे बघा, हे जर जमत नसेल तर काही काळजी करू नका, तुमच्यासाठी मी खूप ऑलरेडी योजना आणि महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. परंतु आता हा एकच मार्ग आहे लाईनचं बिल कमी येण्याचा, ऑनलाईन वापरा. आणि दुसरी गोष्ट, सरकारी आपलं सोलर पंप अनुदानावरती व्हिडिओ बनवलेला आहे मी, ठीक आहे, तो बघून घ्या. अनुदान आहे. एकदा सोलर पंप तुम्ही तुमच्या जवळ घरावर बसवला किंवा शेतात बसवला तर दोन वेगवेगळ्या योजना आहे, घरावरचा वेगळा आहे, शेताची. शेतामध्ये आहे मुख्यमंत्री कृषी वीज वाहिनी योजनेअंतर्गत अनुदान भेटते, पैसा भेटते. दुसरी आहे प्रधानमंत्री सूर्यघर योजना, त्याच्या अंतर्गत पैसा भेटते. हे वेगवेगळ्या योजना आहे. तो व्हिडिओ मी ऑलरेडी बनवला आहे, तो सुद्धा बघून घेता, ठीक आहे.
तर बुवा असं बुवा याच्यानंतर तुम्हाला हे माहिती सांगायची होती, खूप लोकांना माहिती नाही. ऑनलाईन भरलं की जरा स्वस्त पडते ते. त्या ठिकाणी खूप युक्तिवाद असतात. ठीक आहे, अशा प्रकारचा व्हिडिओ मित्रांनो. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आधुनिकीकरणाकडे कसं वळायचं आणि शेतकऱ्यांचा फायदा कसं करायचा, ठीक आहे, बदलत्या काळासोबत शेतकऱ्यांनी कसं बदलावे हाच माझा सांगायचा उद्देश होता. आणि शेतकऱ्यांना एक मदत आणि नॉलेज भेटावं, ज्ञान भेटावं हाच माझा उद्देश होता. सर्वसामान्य लोकांना ज्ञान भेटावं हाच माझा उद्देश होता, त्यामुळे कुठलाच वाईट उद्देश नव्हता. ठीक आहे मित्रांनो, माहिती भेटून तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर गरीब लोकांनासुद्धा मदत झाली पाहिजे. ठीक आहे, त्याचबरोबर तुमच्या प्रत्येकाने निश्चित मला कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, भेटू एका पुढच्या व्हिडिओत एका नवीन सरकारी योजनेसह, एका अनुदानासह, एका नियमासह. तोपर्यंत सर्वांना जय शेतकरी, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.